भीमाच्या भाकरीशी आम्ही मान राखू, भले रक्ताने माखू तरी रान भीमाच राखू. राखू तर राखू,
क्या बात आहे दादा, दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
अरे राखू तर राखू पिकले पान राखू, राणी रक्ताने माखू तरी रान भीमात राखू.
Hello hello check hello
Hello
Hello hello check hello. दादा याचा आवाज वाढवा. Hello hello check hello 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 check hello.
Hello.
भीमाशी बेईमानी करण्यात शान नाही, स्वतःचे स्वार्थ साधून तरण्यात शान नाही.
स्वतःचे स्वार्थ साधूनी तरण्यात शान नाही.
आले जरी मरण वीरा समान यावे, खंगून खाटेवरती मरण्यात शान नाही.
खंगुनी खाटेवरती मरण्यात शान नाही.
भीमाशी बेईमानी करण्यात शान नाही आणि स्वतःचे स्वार्थ साधून तरण्यात शान नाही. आले जरी मरण तर वीरा समान यावे, मग खंगून खाटेवरती मरण्यात शान नाही.
क्या बात है.
म्हणून काय म्हणायचं आहे, लक्ष असू द्या, गीताच्या एका एका शब्दाकडे लक्ष असू द्या. हा शेर माझ्या आईला नक्कीच समजलेला आहे. आईकडून पुन्हा वीस रुपये आलेले आहेत. त्या वंचित बहुजन आघाडीच्या निष्ठावंत कार्यकर्त्या आहेत, कुसुमताई आहेत वाटते. कोणाची शान नाही म्हणून त्याच्यासाठी आईने वीस रुपये दिले, धन्यवाद. काय म्हणायचं आहे? अरे भीमरायाच्या क्रांतिवीरा तू मर्दावानी लढाव.
एकदा टाळ्या वाजवा, जोरदार होऊ द्या टाळ्या. आमच्या मायची जयंती आहे. बहुत खास.
लक्ष असू द्या. भीमरायाच्या क्रांतिवीरा तू मर्दावानी लढाव.
भीमरायाच्या क्रांतीवीरा तू मर्दावानी लढावं. कारण एक जानेवारी भीमा कोरेगावचा इतिहास सर्वांना माहित आहे, बरोबर आहे ना मावशी? भीमा कोरेगाव शौर्य दिन. एका एका महाराणी किती किती पेशवे कापले होते? छप्पन. क्या बात आहे ताई, आमच्या ताईसाठी जोरदार टाळ्या वाजवा. याच ठिकाणी सर्व महिला सुशिक्षित आहेत, आमचे पुरुष मंडळी सुद्धा, जास्त सांगायची गरज नाही, सर्वांना माहित आहे. सत्तावीस हजार पेशवे, अठ्ठावीस हजार पेशवे आणि आमचे महार किती? पाचशे. पाचशे महार. एका एकाच्या हिशाला किती किती पेशवे आले? छप्पन. म्हणून आपण भांडणामध्ये म्हणतो जाणवे तुझ्यासारखे तर छप्पन पाहिले, बरोबर आहे ना? म्हणून काय म्हणायचं आहे, भीमरायाच्या क्रांतीवीरा तू मर्दावानी लढाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं की शंभर वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस जगा पण वाघावानी जगा. म्हणून आम्ही वाघाची औलाद आहोत. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, अरे भीमरायाच्या क्रांतीवीरा तू मर्दावानी लढाव. आमच्या ताई साधना ताई राजेश सुरवाणे ताईकडून शंभर रुपये आलेले आहेत. ताईचं सुद्धा म्हणणं आहे काय, पडली तर पडली, आहेत बाकीचे सांभाळायले. अरे भीमरायाच्या क्रांतीवीरा तू मर्दावानी लढाव. भीमरायाच्या क्रांतीवीरा तू मर्दावानी लढाव. तू मर्दावानी, तू मर्दावानी मोरे सर, तू मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव. आमच्या आई रुक्माबाई खंडारे यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत. तसेच आमच्या ताई सुनीता ताई मनोहर तिडके ताईकडून सुद्धा शंभर रुपये आलेले आहेत. आणि ताईंचं म्हणणं आहे की भीमा तुझ्या मताचे पाच लोक असते, त्यासाठी ताईंनी शंभर रुपये परत दिलेले आहेत. ताईंच्या मनापासून आभार मानते. आणि काय म्हणत आहे, लक्ष असू द्या. झुंज देऊन वाघावानी, झुंज देऊन वाघावानी, वैऱ्याला पाच पाणी. कुंदाताई गवई ताईकडून शंभर रुपये आलेले आहेत, धन्यवाद. झुंज देऊन वाघावानी, वैऱ्याला पाच पाणी. नको लाचारीची गरानी, नको लाचारीची गरानी, भीम संदेश ठेव तू ध्यानी. आमचे सर आदरणीय प्राध्यापक मोरे सर, सरांकडून पुन्हा मला शंभर रुपये आलेले आहेत, सरांचे मनापासून आभार मानते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मूलमंत्र दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही शिकलो मोरे सर, जंजाळ सर, आम्ही शिकलो, संघटित झालो का? नाही. आणि संघर्ष चालू केला ताई, आपसातल्या आपसात, एकात एक नाही आणि बापात एक नाही, अशी आमची परिस्थिती आहे. परंतु आपल्या अकोल्याचे लोक चांगले आहेत, आपल्या अकोल्यातलं वातावरण खूप चांगलं आहे. परंतु आम्ही हजारो गावी जातो म्हणून आम्हाला हजार गावचा हजार अनुभव असतात, बरोबर आहे ना? कारण आमचे कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी चालू राहतात ना, म्हणून म्हणून काय म्हणायचं आहे, झुंज देऊन वाघावानी, वैऱ्याला पाच पाणी,
वैराला पाच पाणी, वैराला पाच पाणी.
नको लाचारीची गराणी, नको लाचारीची गराणी, भीम संदेश ठेव तू ध्यानी.
भीम संदेश ठेव तू ध्यानी, भीम संदेश ठेव तू ध्यानी, भीम संदेश ठेव तू ध्यानी.
भीमक्रांतीचा बळ तुझ्या रे रक्तामध्ये दडाव, भीमक्रांतीचा बळ तुझ्या रे रक्तामध्ये दडाव. तू मर्दावानी, तू मर्दावानी, तू मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव.
मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव, मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव, मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव.
लक्ष असू द्या. ऐक पूर्वजांची गाथा, ऐक पूर्वजांची गाथा, तेथेच नमव तू माथा.
नको बड्या बड्या रे बाता, नको बड्या बड्या रे बाता, वैर्याला घाल लाता. ऐक पूर्वजांची गाथा, तेथेच नमव तू माथा. नको बड्या बड्या रे बाता, वैर्याला घाल लाथा. आपल्या पूर्वजांचा इतिहास, आपले पूर्वज कसे होते आपल्या सर्वांना माहित आहे. आणि आपण काय करतो? आपण आपल्या पूर्वजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे. शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे. परंतु आमचे आजचे तरुण मंडळ हे भलतीकडेच वळालेले आहेत. म्हणून बुजदिल बच्चा कौम पे शैदा मत करो. या ठिकाणी माझ्या माता भगिनी आहेत आणि माझे बांधव सुद्धा आहेत. म्हणून काय म्हणायचं आहे की बुजदिल बच्चा कौम पे शैदा मत करो और जानबूझकर कोख का सौदा मत करो. मिशन के लिए कांशीराम जैसा हो राहुल, अरे आसाराम जैसा हरामी बच्चा पैदा मत करो. ऐक पूर्वजांची गाथा, तेथेच नमव तू माथा. नको बड्या बड्या रे बाता, नको बड्या बड्या रे बाता, वैर्याला घाल लाथा. पूर्वजांच्या पराक्रमाचं शौर्य जगाला कळावं. पूर्वजांच्या पराक्रमाचं शौर्य जगाला कळावं. तू मर्दावानी, तू मर्दावानी लढाव, छप्पन्न भारी पडाव. काय म्हणायचं?
लक्ष असू द्या. हाती घेऊन निळा निशान, बापाची ठेव तू जाण.
बापाची ठेवून जाण, बापाची ठेवून जाण.
लीलाताई सहस्त्रबुद्धे ताईकडून शंभर रुपये आलेले आहेत. आदर्श राजरत्न गवई यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये आलेले आहेत. तसेच ब्रिजलाल डोंगरे यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये आलेले आहेत. सर्व दानकर्त्यांचे मनापासून आभार मानते. आणि काय म्हणायचं आहे? हाती घेऊन निळा निशान, बापाची ठेव तू जाण.
बापाची ठेवून जाण, बापाची ठेवून जाण, बापाची ठेवून जाण.
वाढव समाजाची शान, वाढव समाजाची शान, देण्यास धम्माचं दान.
देण्या सत्य दान, देण्या सत्य दान, देण्या सत्य दान.
हाती घेऊन निळा निशान, बापाची ठेव तू जाण. वाढव समाजाची शान, देण्यास धम्माचे दान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं, आपल्या कमाईतील विसावा हिस्सा हा समाज कार्यासाठी दान करता. या ठिकाणी सर्व माझे बांधव भगिनी दान करते आहेत. बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण भारतभर साजरी होते. भीमा कोरेगाव संपूर्ण भारतभर साजरा होतो. तसेच आज त्यागमूर्ती माता रमाई यांची एकशे सत्तावीसावी जयंती ही सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात भारतभर साजरी होत आहे. बघा, नाजुकराव डोंगरे राहणार बैलखेड यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत. एका गावाला माझा कार्यक्रम होता चौदा एप्रिलला आणि त्या गावामध्ये आम्ही पाच वाजताच गेलो. परंतु आता मिरवणूक आपली, आपला समाज आपल्याला माहित आहे, सर्वांनी शांततेचं सहकार्य करा. आम्ही त्या ठिकाणी पाच वाजता गेलो. कार्यक्रमाचा वेळ होता संध्याकाळचा सहा वाजता. मनीष भाऊ, संध्याकाळी सात वाजता कार्यक्रम चालू करायचा होता. मोरे सर लक्ष द्या, सर्वांनी लक्ष द्या. आम्ही पाच वाजता गेलो ताई, सात वाजता कार्यक्रम चालू करायचा होता. आम्ही ज्या वेळेस त्या गावामध्ये गेलो तेव्हा त्या गावामध्ये मिरवणुकीसाठी रथ तयार करण्यात येत होता. रथ तयार करत होते. ताई म्हणे एका तासामध्ये आमची मिरवणूक संपते, लगेच म्हणे मग आपले जेवण होतात अर्ध्या तासात आणि सात वाजता आपला कार्यक्रम चालू. म्हटलं ठीक आहे भाऊ. बघा, मग त्या ठिकाणी आम्ही गेलो, त्यांची मिरवणूक चालू झाली. समोर रथ, रथाच्या मागे डीजे, डीजेच्या मागे महिला मंडळ आणि महिला मंडळीच्या मागे पुरुष मंडळ. मग मिरवणूक चालली, लागला डीजे, डीजे डीजे.
नाचो नाचो
डीजे बघा, डीजे चालला, आमची मिरवणूक निघाली. सर्वांनी लक्ष द्या बरं. आमच्या महिला मंडळी मस्त नाचत डीजे मध्ये. त्या डीजे मधून एक बारीक आवाज येतो आणि तो म्हणतो, बसंती इन कुत्तों के सामने मत नाचना. तरी आमचं चालूच असते, नाचो नाचो डीजे. बसंती इन कुत्तों के सामने म्हणते, म्हणजे नाचणाऱ्यांना, इन कुत्तों के सामने मत नाचना. पण आमचं तिकडे लक्ष नसतं. त्याही नंतर त्या डीजे मधून एक आवाज येतो आणि तो आवाज म्हणतो, अरे या तो या, इसकी तो माँ भी नाचेगी, नाचो.
डीजे.
तुम्हाला माहित आहे ना डीजे डीजे मधून असा आवाज येतो की नाही? येतो ना? तरी आमचं तिकडे लक्ष नसते, कारण आम्हाला नाचायचं असतं. मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची, आणि जयंतीमध्ये आम्ही गाणे कोणते लावायला पाहिजे आम्हाला हेही सुद्धा अजून माहित नाही. बघा मिरवणुकीमध्ये आमचे गाणे, भीम के लगते जिगर, भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर, भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर, भीम के लगते जिगर, आधे इधर आणि आधे उधर. आता या गाण्याचा अर्थ काय होते मावशी? बरोबर आहे की नाही? तरी आमच्या डोक्यात ते येत नाही, त्या गाण्याचा अर्थ आम्हाला समजत नाही, आम्ही त्याही गाण्यावर नाचतो. आणि आमच्या महिला मंडळींची तर कमालच आहे. जंजाळ सर तुम्हाला सांगते बघा, त्या मिरवणूक त्या गावामध्ये बरं, सर्वकडे नाही. आणि त्या मिरवणुकीमध्ये बाबासाहेबांच्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये गाणं काकू डीजे मध्ये गाणं लागलं, नाचायला लागली शालू शांताबाई, नवीन नवीन गाणे, अजून कोणता काळी मैना दिसती तरुण, ह्या गाण्यावर नाचतात. पाठीमागे तरी एक गाणं असं आलं होतं, अन शिटी वाजली गाडी सुटली अन पदर गेलाय वर. आता या गाण्याच्या पुढे काय ह्या सगळ्या लोकांना माहित आहे, सांगायची गरज नाही. हे गाणं बाबासाहेबांच्या मिरवणूक लावायचं गाणं आहे का? आहे का? त्याही गाण्यावर आम्ही ठेका धरून नाचतो, किती शोकांतिका आहे. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की तलवार ही धारदार घासल्याने होत असते, तलवार ही धारदार घासल्याने होत असते आणि पाणी दूषित एके जागी साचल्याने होत असते. हे मी नव्हे बाबासाहेब सांगून गेले मनोज राजा. अरे परिवर्तन हे नाचल्याने नाही तर पुस्तक वाचल्याने होत असते. म्हणून आपण काय करायला पाहिजे? पुस्तक वाचायला पाहिजे, कारण आपण वाचणाऱ्यांची अवलाद आहोत, नाचणाऱ्यांची नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात मला डोक्यावर घेऊन नाचल्यापेक्षा डोक्यात घ्या, कारण परिवर्तन हे नाचल्यानं नाही तर पुस्तक वाचल्यानं होत असते. म्हणून हात घेऊन निळ निशान बापाची ठेव तुझान, वाढव समाजाची शान, वाढव समाजाची शान, देण्यास धम्माचं दान.
देण्यासाठी दान, देण्यासाठी दान, देण्यासाठी दान.
रक्षण करण्या बहुजनाचे दिनरात्री तू बळाव, रक्षण करण्या बहुजनाचे दिनरात्री तू बळाव.
हॅलो.